मित्रांना माझा नमस्कार. आज आपल्या या ध्यान आणि मोटिवेशनल स्टोरीच्या माध्यमातून आपण दररोज या स्टोरीबरोबर ध्यानही करतो. आपलं मन, मेंदू आणि आपण स्थिर राहण्यासाठी तसेच आपल्याला नवनवीन माहिती आपल्या जीवनाला याव्यात यासाठी आपण नेहमी प्रयत्न करत राहतो. आपल्याबरोबर ज्यावेळी या स्टोरी सांगाव्याशा वाटतात आणि ते सांगितल्यानंतर तुमच्यात परिवर्तन जेव्हा होतं तेव्हा मनाला खूप आनंद होतो आणि या आनंदाच्या क्षणाची वाट आम्हाला पाहावी आणि तुम्ही नेहमी उत्साही तसेच आनंदी राहावं. तुमचा मेंदू, तुमचं मन व्यवस्थित राहावं यासाठी हा प्रयत्न आहे आणि या प्रयत्नाला तुम्ही सर्वजण उत्स्फूर्त साथ देत असता. त्यामुळं आपल्या करिअरमध्ये खूप मोठी वाट निर्माण होते आणि आपलं करिअर यशस्वी होण्याच्या मार्गावरती येतं. आपल्या हातून एखादी चूक होत असेल, आपण कष्ट कमी करत असेल तर या कथा ऐकल्यानंतर, या स्टोरी ऐकल्यानंतर, ही प्रेरणादायी स्टोरी ऐकल्यानंतर आपल्याला परत कष्ट करावं वाटतं आणि त्यासाठी आपण प्रयत्न करायचा आहे. आज आपण चर्चा करणार आहोत महाभारतातील एक पात्र, महाभारतातील एक नायक, त्या नायकाच्या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहोत. महाभारत हे ज्या काळात घडून गेलं त्या काळामध्ये खूप मोठी सेना, कौरव आणि पांडव यांच्यामधलं ते युद्ध होतं. त्याचबरोबर सकारात्मक विचार आणि नकारात्मक विचार या संदर्भातलं द्वंद्व होतं आणि एकंदरीत तो कालखंड आणि तो काळ खूप डेडिकेटेड लोकांनी, डेडिकेटेड नायकांनी गाजवलेला आमच्या समोर दिसतो. ज्यावेळी आपण महाभारतातील एखादं नायक पाहतो, एखादं पात्र पाहतो, त्यामध्ये सगळंच नायक खूप तयारीचे होते. मग ते कौरवांच्या बाजूला असू द्यात किंवा पांडवांच्या बाजूला असू द्यात, त्याने तो कालखंड त्यांच्या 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 विचारानं खूप मोठ्या प्रमाणामध्ये गाजवलेला आहे. त्यामध्ये एक विद्यार्थी काय असतो, विद्यार्थी कसा असतो याची उदाहरणं महाभारतामध्ये दोन मला दिसतात. त्यापैकी मी एका नायकाच्या संदर्भात तुमच्याबरोबर बोलणार आहे. एक पात्र दिसतं, एक नायक दिसतात, ते एकलव्य, गुरुप्रती असणारं प्रेम. आणि दुसरं जे नायक दिसतात त्यामधलं ते म्हणजे कर्ण. कर्णाला शिकण्याची खूप इच्छा होती. कर्ण शिकण्याची खूप भूक होती. कर्ण त्या युगातला चांगला धनुर्धर होता. एक काळ असा होता, कर्णाला ब्रह्मास्त्र शिकायचं होतं आणि ब्रह्मास्त्र शिकत असताना त्या काळामध्ये परशुराम हे ब्रह्मास्त्र शिकवण्यामध्ये एक चांगलं पांडित्य त्यांच्याकडं होतं आणि ते ब्रह्मास्त्र शिकवत असायचे. त्याच दरम्यान परशुराम फक्त ब्राह्मण लोकांना शिकवायचं त्याने ठरवलं होतं, क्षत्रियांना ब्रह्मास्त्र शिकवायचं नाही हा त्यांचा आग्रह होता, कारण त्यांनी 21 वेळा पृथ्वी निक्षत्रिय केली होती. तर त्यांच्याकडे कर्ण ब्रह्मास्त्र शिकण्यासाठी, ब्रह्मास्त्राची विद्या शिकण्यासाठी गेले. परंतु कर्णाने त्यावेळी त्यांच्याबरोबर खोटं बोलले आणि मी क्षत्रिय नाही असं म्हणून सांगितलं. क्षत्रियांना शिकवायचं नाही हे त्यांचं मत. त्यामुळं कर्णाने क्षत्रिय नाही असं सांगताच परशुरामाने त्यांना शिकवायचं ठरवलं आणि ब्रह्मास्त्र त्यांना शिकवलं. परंतु ज्यावेळी परशुरामांना झोप आली आणि झोप आल्यानंतर थोडीशी उशी म्हणून कर्णाची मांडी त्याने आपल्या उशीला घेतली. दरम्यान एक भुंगा त्याच्या ठिकाणी आला आणि तो भुंगा कर्णाची मांडी पोखरू लागला. आपल्या गुरुची झोप मोडेल आणि गुरूंची झोप मोडल्यानंतर त्यांना त्या झोपेतून जागं करायचं नाही हे ज्यावेळी कर्णांना वाटलं, त्यामुळं भुंगा ज्यावेळी ते मांडी पोखरत होता तरी कुठल्याही पद्धतीनं कर्णांना मांडीचं उस काढलं नाही. रक्ताचा पाट वाहू लागला आणि थंड काय लागतं म्हणून परशुरामांची झोप गेली आणि ते वर उठले तर त्यांनी पाहिलं की या आपल्या शिष्याची मांडी पोखरलेली आहे आणि त्यानं कुठल्याही पद्धतीचा आपल्याला त्रास होईल म्हणून मला डिस्टर्ब केलं नाही. त्याचवेळी परशुराम हा खूप मोठा योद्धा होता आणि त्याने सांगितलं की खरं सांग, तू कोण आहेस? त्यावेळी कर्ण म्हणला, मी क्षत्रिय आहे. आणि त्याच वेळी एक क्षत्रिय एवढी गोष्ट सोसू शकतो, एवढा त्रास सोसू शकतो, हे ज्यावेळी परशुरामाला माहिती होतं, त्यामुळं त्यांनी विचारलं आणि त्यांना सांगण्यात आलं की तुम्ही आता ऐन युद्धाच्या वेळी तुम्हाला हे ब्रह्मास्त्र आठवणार नाही, ऐन युद्धाच्या वेळी, ऐन प्रसंगाच्या वेळी तुम्हाला आठवणार नाही. ही शिकलेली विद्या परत गुरुकडून त्यांना उपयोग न होण्याची, तरीसुद्धा महाभारतामध्ये कर्ण हा खूप मोठा योद्धा ठरला. यावरून मला असं जाणवतं, कोणताही त्रास सहन करून, कितीही त्रास होत असेल, काहीही होत असेल, तर विद्या घेण्याची जी जाणीव एखाद्या विद्यार्थ्याकडे असते तेव्हा तो खरा विद्यार्थी असतो. प्रत्येक माणसानं माझी भूक जेवढी मला आहे, मला माझ्या मेंदूला जेवढं चांगली भूक माझ्या मेंदूला आहे, मी चांगली पुस्तकं वाचून, मी चांगली विद्या ग्रहण करून, मी एक चांगला यशस्वी विद्यार्थी बनण्याचं उदाहरण मला या कर्णांच्या माध्यमातून महाभारतामध्ये दिसतं.
त्याच्यानंतर महाभारतामध्ये युद्ध घडू लागले. युद्ध घडत असताना सगळे युद्ध झाल्यानंतर कर्ण आणि अर्जुन परस्पर एकमेकाच्या समोरासमोर आले. युद्ध सुरू होतं. युद्ध सुरू होत असताना बाळांनो, युद्धाचा नियम असा होता, एखाद्याच्या हातून शस्त्र पडलं किंवा एखाद्याच्या हातात शस्त्र नसेल तर त्या योद्ध्याबरोबर युद्ध करायचं नाही, असा हा लिखित नियम त्या काळातला होता. आणि त्यानंतर सूर्योदय आणि सूर्यास्त या दरम्यानच युद्ध झालं पाहिजे, सूर्यास्तानंतर युद्ध होणार नाही आणि सूर्योदयाच्या आधी युद्ध होणार नाही, असा एक नियम होता. या दरम्यान काय झालं, महाभारतामध्ये अर्जुन आणि कर्ण हे एकमेकाच्या समोरासमोर युद्धासाठी आले. युद्धासाठी येत असताना युद्ध सुरू झालं अर्जुनाचं आणि कर्णाचं. अर्जुन काय हटत नव्हता, कर्णही काही हटत नव्हता. दरम्यानच्या काळामध्ये कर्णाचा रथ खाली जमिनीमध्ये रुतला. रथ जमिनीमध्ये रुतत असताना पाठीवरती भाता होता, म्हणजे तो धनुष्याचा भाता पाठीवरती होता, बाणाचा भाता पाठीवरती होता, शस्त्राचा भाता पाठीवरती होता, हातामध्ये धनुष्य होतं आणि एका हातानं हा कर्ण रथाचं चाक वरती काढत होता. याच दरम्यान कर्णावरती बाण सुटत होता. तरी सुद्धा बाळांनो, शेवटपर्यंत लढाई या व्यक्तीनं, या नायकानं केलेली होती. शेवटपर्यंत लिखित अलिखित नियम होता की हातातील शस्त्र पडल्यानंतर युद्ध करायचं नाही, परंतु तरी सुद्धा श्रीकृष्णाच्या सांगण्यावरून अर्जुन कर्णावरती धनुष्यबाण मारत होता, कर्णावरती बाण मारत होता. ऐन युद्धाच्या टायमाला ब्रह्मास्त्र आठवलं नाही. ऐन युद्धाच्या टायमाला, कारण तो एक शाप होता की युद्धाच्या टायमाला ब्रह्मास्त्र आठवणार नाही. आणि याच दरम्यान शेवटच्या श्वासापर्यंत, शेवटच्या क्षणापर्यंत कर्ण लढत होता, कर्ण लढत होता. जरी कर्णाचा त्या काळात पराभव जरी झाला असला तर महाभारतामध्ये उच्च लेवलचं नाव म्हणून ज्यांचं घेतलं जातं ते म्हणजे पराजित, युद्धात पराजित होऊन सुद्धा माणुसकीमध्ये विजयी ठरलेल्या कर्णाचं नाव घेतलं जातं असं मला वाटतं. आणि यामुळं विद्यार्थी कसा असावा, विद्यार्थ्यांना शेवटपर्यंत लढाई करावी, शेवटपर्यंत आपला पेपर होईतोपर्यंत कुठलाही प्रसंग येऊन दे, शेवटच्या क्षणापर्यंत अभ्यास करावा, शेवटपर्यंत त्यांना मजल मारावी. कितीही पराभव आपल्या समोर आला तरी सुद्धा खचून न जाता जीवन सुंदर बनवण्यासाठी शेवटपर्यंत निकराची अभ्यासाची लढाई चालू ठेवावी असं मला वाटतं. तर जसं 5000 वर्षापासून आपण महाभारत ऐकतो, तर आपण याही गोष्टीकडे पाहिलं पाहिजे की मी शेवटपर्यंत माझा विचार, माझा अभ्यास मी शेवटच्या क्षणापर्यंत केल्याशिवाय राहणार नाही. मी असा विद्यार्थी बनेल की या दुनियेचा मी एक नायक ठरेल. मला तुमच्यातून या देशाचा पंतप्रधान बघायचा आहे, मला तुमच्यातून या एखाद्या जिल्ह्याचा कलेक्टर पाहायचा आहे, मला या देशाचा कुठल्या तरी पदाचा मंत्री तुम्हाला पाहायचा आहे, तुम्ही उच्च लेवलच्या कॉलेजमध्ये मोठा प्रोफेसर, प्राध्यापक, कुलगुरू म्हणून मला पाहायचं आहे. तुम्ही या दुनियेचं राजे बनण्यासाठी तुम्ही आकाशात भरारी घ्यायचं आहे. त्यासाठी शेवटच्या क्षणापर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत तुम्ही अभ्यास करायचा आहे. अभ्यास, अभ्यास आणि अभ्यास जीवनाचं अविभाज्य घटक बनलं पाहिजे. जसं माणसाला पाण्याची गरज असते, श्वासाची गरज असते, तसा अभ्यासाची गरज असली पाहिजे. जेवण, पाणी आणि श्वास याच बरोबर अभ्यास ही चतुसूत्री जर आपण वापरली तर खऱ्या अर्थानं आपण यशस्वी नायक बनू शकतो. आणि यासाठी आपण प्रयत्न करायचा आहे. आणि असा प्रयत्न कधीही केला नाही असं झालं पाहिजे. आणि शेवटच्या पेपरपर्यंत, शेवटच्या क्षणापर्यंत आपण राबायचं आहे. मिनिटागणिक, तासागणिक, दिवसागणिक, महिना, वर्ष कंटिन्युअस आपण सातत्य ठेवलं तर यश आपल्या मुठीत असतं. आणि यश आपल्या मुठीत बनवण्यासाठी अहोरात्र कष्ट केलं पाहिजे, आनंदी कष्ट केलं पाहिजे. त्यासाठी प्रयत्न करा. भविष्य तुमचं तुमच्या हातात आहे. भविष्य सांगणारा कोणीही नसतो. तुम्हीच घडवताय जीवन, तुम्हीच घडवताय आदर्श जीवन, तेच तुमचं फळ असेल. आणि तुम्हाला तुमच्या भविष्यासाठी, उन्नतीसाठी माझ्याकडून, संस्थेकडून आणि आमच्या परिवाराकडून तुम्हाला हार्दिक शुभेच्छा आणि बेस्ट ऑफ लक.